नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक 30 मार्च 2025 आणि आता सकाळचे 5 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, आपल्या राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळत असून गेले काही दिवसापासून राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला उष्णतेची लाट प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. अशामध्येच राज्यामध्ये उद्या दिनांक 31 मार्च 2025 उद्यापासून पुढे आपल्या राज्यामध्ये काही दिवस वादळी पाऊस राहणार असा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिलेला असून बहुतांश वेदर मॉडेलसुद्धा आपल्या राज्यामध्ये वादळी पावसाची स्थिती दर्शवित आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताचे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आपल्याला आज दुपारनंतरच आपल्या राज्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे आणि आजपासूनच आपल्या राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. खास करून आपल्याला आज दुपारनंतर पश्चिम दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते, ज्यामध्ये आपल्याला कोल्हापूर आहे, सांगली, सातारा आहे, सोलापूर आहे, सोबतच इकडे लातूर साईडचा काही भाग आहे, त्यानंतर रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, ठाणे आहे. या भागामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. यासोबतच आपण 31 तारखेचा जर विचार करायचा म्हटलं तर 31 मार्च रोजीसुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे आणि पावसाची शक्यतासुद्धा एकात दोन ठिकाणी आहे. त्यामध्ये खास करून आपल्याला 31 मार्च रोजी म्हणजे उद्याला वैजापूर आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, पैठण आहे, श्रीरामपूर आहे, अहमदनगर आहे. या परिसरामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण आणि या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला जुन्नर आहे, सोबतच खेड आहे, खोपोली आहे, पुणे, दौंड आहे, गोरेगाव आहे, बारामती साईडचा काही भाग आहे. या परिसरामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर गोरेगाव आहे, सोबतच चिपळूण, सातारा, वडूज आहे, कराड, विटा आहे, रत्नागिरी आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुसंख्य ठिकाणी आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर राजापूर आहे, सावंतवाडी आहे, इथे सुद्धा आपल्याला अशीच परिस्थिती पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जत आहे, विटा आहे, वडूज आहे, पंढरपूर, सोलापूर आहे, इंदापूर, बार्शी, तुळजापूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा काही अंशी ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. यानंतर 1 एप्रिलचा जर विचार करायचा म्हटलं तर 1 एप्रिल रोजी राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता असून हवामान खात्याने बहुतांश जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे. आणि वेदर मॉडेलचा जर अंदाज पाहायचा म्हटलं तर बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण 1 एप्रिल रोजी सध्या दर्शवित आहे.
वेदर मॉडेलनुसार आपल्याला 1 एप्रिल रोजी पुणे आहे, त्यानंतर सातारा, गोरेगाव आहे, चिपळूण आहे, वडूज, बारामती आहे, दौंड आहे. या परिसरामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर करमाळा आहे, बार्शी आहे, सोबतच पेठ, तुळजापूर आहे, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बारामती, वडूज, कराड, विटा आहे, जत आहे, कोडोली, सांगली आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सावंतवाडी आहे, त्यानंतर राजापूर, रत्नागिरी आहे, इथे सुद्धा आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला इकडे जळगाव आहे, सोबतच नंदुरबार आहे, धुळे आहे, बुलढाणा साईडचा काही भाग आहे. या परिसरामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला इकडे चंद्रपूर आहे, सोबतच यवतमाळ आहे, नांदेड आहे. या जिल्ह्याचा जो काही तेलंगणालगत असणारा जो काही भाग आहे या भागामध्ये सुद्धा 1 तारखेला आपल्याला पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा वादळी पाऊस 1 तारखेला पाहायला मिळू शकते. हवामान खात्याचा जर अंदाज पाहायचा म्हटलं तर 1 तारखेला हवामान खात्याने बहुतांश जिल्ह्यांना पावसासाठी येलो अलर्ट दिलेला असून त्यामध्ये नंदुरबार आहे, त्यानंतर धुळे आहे, सोबतच नाशिक आहे, अहिल्यानगर आहे, पालघर आहे, सोबतच ठाणे आहे. या जिल्ह्यांना हवामान खात्याने 1 एप्रिल 2025 रोजी येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासोबत वादळी पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यानंतर सातारा आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच मुंबई आहे, त्याच्यानंतर ठाणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी पाऊस होणार असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यानंतर 2 एप्रिल 2025चा जर आपण विचार करायचा म्हटलं तर वेदर मॉडेलनुसार बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण 2 एप्रिल रोजी पाहायला मिळते आहे आणि बहुतांश जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची 2 एप्रिल रोजी शक्यता आहे. वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार 2 एप्रिल 2025 रोजी नंदुरबार आहे, सोबतच मालेगाव आहे, त्यानंतर जळगाव आहे, सोबतच इकडे कन्नड आहे, मनमाड आहे, साक्री, धुळे, नाशिक आहे. या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इगतपुरी आहे, सोबतच वाडा, कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर आहे, श्रीरामपूर आहे, अहिल्यानगर आहे, खेड, खोपोली आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पुणे आहे, सोबतच दौंड आहे, बारामती आहे, गोरेगाव आहे, चिपळूण, सातारा, वडूज आहे. या परिसरामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सातारा, वडूज, कराड, विटा आहे, चिपळूण आहे, रत्नागिरी, कोडोली, सांगली आहे, राजापूर आहे, सावंतवाडी आहे. या परिसरामध्ये सुद्धा हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस 2 एप्रिल रोजी पाहायला मिळू शकते.
त्यानंतर आपल्याला वडूज आहे, बारामती, इंदापूर, पंढरपूर आहे, सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, करमाळा आहे. या परिसरामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर जामखेड आहे, सोबतच अहिल्यानगर जिल्ह्याचा जो काही पूर्वेकडील भाग आहे, बीड आहे, पैठण आहे, सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, श्रीरामपूर, जालना आहे. या परिसरामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका किंवा एखाद दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला जळगाव आहे, सोबतच धुळे, पाचोरा, सिल्लोड आहे, बुऱ्हाणपूर आहे, इकडे बुलढाणा जिल्ह्याचा काही भाग आहे. या भागामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. बाकी उर्वरित जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर आपल्याला नांदेड आहे, सोबतच हिंगोली आहे, त्यानंतर परभणीचा काही भाग आहे, चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे. या परिसरामध्ये सुद्धा 2 एप्रिल 2025 रोजी वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याचा 2 एप्रिल 2025 रोजीचा जर विचार पाहायचा म्हटलं तर हवामान खात्याने संपूर्ण महाराष्ट्राला 2 एप्रिल 2025 रोजी हवामान खात्याने पावसाचा इशारा दिलेला आहे. यामध्ये खास करून चंद्रपूर आहे, सोबतच गडचिरोली आहे, त्यानंतर गोंदिया आहे, नागपूर आहे, अमरावती आहे, यवतमाळ, वर्धा आहे. यांसारख्या जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासाठी येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. यासोबतच अकोला आहे, वाशिम आहे, त्यानंतर जळगाव आहे, सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे. या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने पावसासाठी येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची 2 एप्रिल रोजी शक्यता आहे. यासोबतच नाशिक आहे, त्यानंतर अहिल्यानगर आहे, पुणे आहे, बीड आहे, सोबतच परभणी आहे. या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने पावसासाठी येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. यासोबतच हवामान खात्याने लातूर आहे, सोबतच धाराशिव आहे, त्यानंतर कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, सांगली, सातारा आहे. या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने 2 एप्रिल 2025 रोजी वादळी पावसाचा इशारा दिलेला असून या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मित्र हो, आपण सध्या 2 एप्रिलपर्यंतचाच अंदाज देतो आहे. पुढील 1-2 दिवसामध्ये या संदर्भातलं जे काही चित्र आहे ते अधिक स्पष्ट होईल आणि त्याच्या पुढचासुद्धा अंदाज आपल्याला देता येईल. तुर्तास तरी आपल्या राज्यामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला वातावरणामध्ये मोठा बदल झालेला पाहायला मिळणार आहे आणि बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुर्तास तरी आपल्याला 31 मार्च ते 2 एप्रिल दरम्यान आपल्या राज्यामध्ये जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकते.